नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर गुलछडीचे क्षेत्र आहे हे तुमचा पुणे असेल, नगर असेल, सातारा, सांगली, नांदेडचा काही भाग असेल, यामध्ये या जिल्ह्यामध्ये बरेच गुलछडी उत्पादक शेतकरी आहेत आणि गुलछडी पिकामध्ये ज्या समस्या आहेत त्यामध्ये तुमचं खत व्यवस्थापन असेल किंवा रोगकिडींचं जे व्यवस्थापन असेल त्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की त्याचं व्यवस्थापन करणं शेतकऱ्यांना जिकिरीत जाते आणि बरेच शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांनी एस एम एस केली, काही शेतकऱ्यांनी कॉल केली की आम्हाला गणपतीसाठी गुलछडीमध्ये खत व्यवस्थापन सांगा. शेतकरी मित्रांनो, मेजरली शेतकरी गुलछडी पिकामध्ये खत व्यवस्थापन करताना चुका काय करतात किंवा खत व्यवस्थापन शेतकरी ज्यावेळेस केलं पाहिजे तर ते गुलछडीमध्ये खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा त्याला फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी त्याला कोण कोणकोणत्या कंपन्यांची खतं वापरली पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना ते रिझल्ट येतील आणि चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना मिळेल. शेतकऱ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की बाबा गणपतीसाठी गुलछडी पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं करायचं या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर प्रथम असतील, प्रथम नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं आता तर गुलछडीचे बाजारभाव आहेत. काही भागामध्ये त्याला गुलछडी म्हणतात, काही भागामध्ये त्याला निशिगंधा म्हणतात, तर काही भागामध्ये त्याला रजनीगंधा म्हणून सुद्धा संबोधलं जातं. तर गुलछडीचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव मार्केटमध्ये आता चांगले आहेत आणि ऑल ओव्हर जर तुम्ही बाजारभावाचा आढावा घेतला तर बरेच दिवस झालं, जवळ अगदी चार पाच महिने झालं गुलछडीचे बाजारभाव आहेत किंवा जे निशिगंधाचे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये आता चांगले आहेत. कारण का, पहिला तुम्हाला एक अनालिसिस सांगतो की बाजारभाव का चांगले आहेत. तर काय झालं की पाठीमागच्या वर्षी, पाठीमागच्या दोन दोन ते तीन वर्षामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, बारा एकवीस पासून जो मिलीबगचा प्रादुर्भाव आहे गुलछडी पिकामध्ये, हा मिलीबगचा प्रादुर्भाव वाढला. आणि पहिले काय व्हायचं, एकदा गुलछडी लावल्यानंतर गुलछडी तीन ते चार वर्ष चालायची, अगदी चार चार वर्ष सुद्धा शेतकरी गुलछडी चालवायची शेणखतावरती, बाकी रासायनिक खताचा वापर थोडासा कमी राहायचा आणि रोगकिडींचा त्यावेळेस प्रादुर्भाव कमी होता. पण चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर रोगकिडींचा प्रादुर्भाव असेल, म्हणजे मिलीबगचा प्रादुर्भाव हा गुलछडी पिकावर जास्त आहे आणि त्यामुळं गुलछडी पीक हे अगदी दोनच वर्षावर आलं. म्हणजे एकदा तुम्ही गुलछडीची लागवड केली की पहिले तीन ते चार वर्ष चालायची, तर आता गुलछडीची लागवड केल्यानंतर गुलछडी दोन वर्षामध्ये खराब होते. त्यामुळे काय होतं की जे उत्पादनामध्ये म्हणतो आपण, उत्पादनामध्ये शेतकरी मित्रांनो रोगकिडीच्या प्रादुर्भावामुळे घट झाली आणि बरेचसे जे गुलछडी उत्पादक शेतकरी त्या शेतकऱ्यांनी गुलछडी लावायची सोडून दिली. म्हणजे पहिली जी गुलछडी उत्पादक शेतकरी गुलछडी लावायचे, बरेच शेतकरी आता गुलछडी का लावत नाही की त्याला रोगकिडीचा एवढा प्रादुर्भाव वाढलाय की फवारण्याचा खर्च असेल, ड्रिपनी खत सोडायचा, ड्रिपनी काही औषधं सोडायचा खर्च असेल, म्हणजे उत्पादन आणि खर्चाचा शेतकऱ्यांना ताळमेळ बसत नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांनी गुलछडी करायला सोडून दिली, काही शेतकरी नवीन मध्ये गुलछडी लावतायत. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी चर्चा करणार आहे का बा गुलछडी पिकामध्ये खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्यांना त्या माहितीच नाही की बा गुलछडी खतं कशी सोडली पाहिजे, गुलछडीला कोणत्या खताची जास्त गरज आहे. ज्यावेळेस आपण कंदवर्गीय पिकामध्ये जे खतांचे व्यवस्थापन करतो तर कंदवर्गीय पिकामध्ये खतांचे व्यवस्थापन कसं केलं पाहिजे या <clears throat> म्हणजे काय होतं की बरेच शेतकरी काय करतात, गुलछडी युरिया सोड, अमोनियम सल्फेट सोड आणि माहित नाही की त्याला किती मात्रा द्यायची, किती प्रमाणामध्ये त्याला खतं सोडली पाहिजे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी गुलछडीची लागवडी केलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षी गुलछडी आहेत आणि शेतकऱ्यांना आता गणपतीसाठी गुलछडीमध्ये खतांचे व्यवस्थापन करायचे. म्हणजे गणपतीमध्ये काय होतं की गुलछडीचे बाजारभाव बाजारभाव चांगले चढे असतात. गुलछडीमध्ये अगदी सॉरी गणपतीमध्ये अगदी गुलछडी पाचशे रुपये, सहाशे, सातशे, आठशे रुपये प्रति किलो गुलछडीची विक्री मार्केटमध्ये होत असते. आणि चालूमध्ये तुम्ही पाहिले सर्वच फुलांना बाजार आहेत आणि गुलछडीचे बाजार सुद्धा चांगले आहेत. श्रावण महिन्यामध्ये सुद्धा गुलछडी शेतकरी मित्रांनो चांगले पैसे होणार आहेत, चांगले बाजारभाव गुलछडीचे श्रावण महिन्यामध्ये सुद्धा राहणार आहे. त्याशिवाय शेतकरी आता गुलछडीला खत व्यवस्थापन करावं लाग करायला लागलेलं आहे. शेतकरी पहिल्यांदा मी सांगतो की बाबा खत व्यवस्थापन सांगण्याची शेतकरी मेजरी चुका काय करतात खतामध्ये काय करतात, समजा गणपती जवळ आला आठ दिवसावर तर पंधरा दिवस अगोदर त्याला खतं चालू करतात. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कंदवर्गीय पिकाला खताचं व्यवस्थापन करता तर तुम्ही अगदी दीड ते दोन महिने अगोदर तुम्ही त्या खत व्यवस्थापनाला लागला पाहिजे. कारण का कंदवर्गीय पिकामध्ये फुटव्यांची संख्या काढणं, पाती संख्या व्यवस्थित मेंटेन करणं तर थोडासा वेळ लागत असतो. आणि काय होतं का चालूमध्ये पाऊस आहे, सूर्यप्रकाश पुरेसा नाही, त्यामुळं जे अन्नद्रव्य म्हणतोय अन्नद्रव्य बनत नाही व्यवस्थित झाडामध्ये. त्यामुळे ते जर तुम्ही खतं सोडली तर पन्नास टक्के खतं लागू होतात, पन्नास टक्के खतं लागू होणार नाही, थोडासा कालावधी त्यामध्ये लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला खत व्यवस्थापन ज्यावेळेस तुम्ही गणपतीमध्ये करताय तर बऱ्याच शेतकऱ्यांनी पाच सहा दिवस झालं खत व्यवस्थापन करायला चालू केलेलं आहे. तुम्ही आजपासून जरी तुम्ही गुलछडीला खत व्यवस्थापन चालू केलं तरी गणपतीमध्ये तुमचं जे उत्पादन आहे उत्पादन शेतकरी मित्रांनो गुलछडी चांगलं सापडणार आहे. आता महत्वाचा विषय आला की बाबा गुलछडीला फुटव्यासाठी कोणती खतं वापरायची. शेतकरी मित्रांनो काय होतं की मार्केटमध्ये बऱ्याचशा जेनेरिक ग्रेड आहेत, जुन्या काही ज्या ग्रेड आहेत मार्केटमध्ये तुमचा काही शेतकरी एकोणीसशे एकोणीस सोडतात, काही शेतकरी बारा एकसष्ट झिरोचा वापर करतात, काही शेतकरी तेरा चाळीस तेरा वापरतात, तर काही शेतकरी तेरा झिरो पंचेचाळीस वापरतात. शेतकरी मित्रांनो ही खतं सुद्धा चांगलीच सोडण्यासाठी गुलछडीला, मी ती काही खराब म्हणत नाही की ती खतं खराब आहे तुम्ही ते सोडू नका, पण मार्केटमध्ये सुद्धा काही नवीन ग्रेड आले आहेत, म्हणजे जुन्या प्लस नवीन ग्रेड तुम्ही जर गुलछडीमध्ये वापरल्या तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला फुटव्यांची संख्या व्यवस्थित मिळणार आहे आणि तुम्हाला जे उत्पादन आहे उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगले मिळणार आहे. आता ज्या जेनेरिक ग्रेडमध्ये जुन्या ग्रेडमध्ये काय पाहिलं तुमचा बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा झिरो बावन्न चौतीस तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास ह्या जेनेरिक ग्रेड. आता नवीनमध्ये काही ज्या ग्रेड आल्यात त्यामध्ये अकरा चव्वेचाळीस अकरा असेल, सहा पंचेचाळीस सहा असेल, पाच पंचेचाळीस पाच असेल, अकरा बेचाळीस अकरा असेल. म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याचशा नवीन ग्रेड आल्यात, त्याची इफिशियन्सी चांगली आहे आणि त्या जी कार्यक्षमता म्हणतोय हा नवीन ग्रेडमध्ये कार्यक्षमता चांगली आहे, ते जर शेतकऱ्यांनी सोडल्या गुलछडीला तर त्याचं उत्पादनामध्ये शेतकऱ्यांच्या नक्कीच वाढ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप पाहू जी खतं सोडताना ती कशी कशी सोडली पाहिजे. आता ज्या नवीन गुलछडी लावलेल्या आहेत, नवीन गुलछडीमध्ये काय होतं की कंदवर्गीय पिकामध्ये काय होतं, जसं तुम्ही खत अगोदर सोडणार आहे तर खतं सोडायच्या आधी शेतकरी मित्रांनो पहिला तुम्ही बुरशीनाशक सोडून घ्या. कारण काय होतं की रिमझिम पाऊस चालू आहे, काही भागामध्ये पाऊस जास्त आहे, काही भागामध्ये पाऊस कमी आहे, त्यामुळं खत व्यवस्थापन करायच्या अगोदर जर बुरशीनाशक जर सोडायची ठरली मी काय होतं की काही ठिकाणी मुळकूज झालेली, पण मुळकुजी मुळकूज झाली असताना सुद्धा शेतकरी काही खत सोडत असतात, मग त्याचा उपयोग होत नाही. अगोदर त्याला बुरशीनाशक आणि ह्युमिक ऍसिड सोडून घ्या आणि नंतर ते आपण खत सोडणार आहे. प्रथम काय करायचं, जर तुम्ही रोको पावडर सोडायची ठरली तर तुम्ही तुमच्या अर्धा एकर गुलछडी आहे वीस गुंठे, तर तुम्ही पाचशे ग्रॅम रोको पावडर आणि पाचशे ग्रॅम ह्युमिक ऍसिड शंभर लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्याला ड्रिपने सोडू शकता. दुसरं जे बुरशीनाशक आहे त्यामध्ये तुम्ही ॲलाइटचा वापर करू शकता. पावसाळ्यामध्ये ॲलाइटचा रिझल्ट चांगले आहेत मुळकुजीसाठी. वीस गुंठे क्षेत्र, मी वीस गुंठ्या सांगतो, बऱ्याच शेतकऱ्यांचं काही एकरावर क्षेत्र नाही, बऱ्यापैकी दहा गुंठे आणि वीस गुंठ्यामध्ये गुलछडी असते. क्वचित काही शेतकऱ्यांची एक एकर गुलछडी आहे, पण बऱ्यापैकी क्षेत्र हे गुलछडीचं कमी असतं, कारण का तोडण्यासाठी त्याला मजुरांची संख्या भरपूर लागत आहे. शेतकरी घरगुती गुलछडी करत असतात. जर ॲडिट ठरलं मुळकुजीसाठी सोडा सोडण्यासाठी तर मी पाचशे ग्रॅम ॲलिट आणि पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड ड्रिपने द्या. आता बरेच शेतकरी म्हणतात की एकरी पाचशे ग्रॅम ॲलिटचं प्रमाण, मग तुम्ही अर्ध्या एकरात पाचशे ग्रॅम ॲलिट का सांगता? कारण शेतकरी मित्रांनो थोडीशी जास्त आपण हाय कॉन्सन्ट्रेटेड सोडू, जेणेकरून काय होतं की मुळकूज ही लवकर कव्हर झाली पाहिजे, त्याला पांढऱ्यामुळे व्यवस्थित लवकर फुटल्या पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही त्याचा दुसरा डोस करू शकता. तेच तुम्ही स्वस्तात मस्त ब्ल्यू कॉपर त्याला ड्रिपने द्या. पाचशे ग्रॅम ब्ल्यू कॉपर, पाचशे ग्रॅम ह्युमिक ॲसिड एकत्र दावून करायचं, शंभर लिटर पाण्यामध्ये ड्रिपने सोडून द्यायचं, जेणेकरून आपल्याला मुळकुजीवर नियंत्रण मिळतोय. एकदा ते सोडलं की बुरशीनाशक आणि ह्युमिक ॲसिड दर तिसऱ्या दिवशी तीन ते चार दिवसांनी तुम्ही जे वॉटर सोल्युबल खतं सोडणार, त्याला विद्राव्य खतं म्हणतो आपण, त्यामध्ये अकरा चव्वेचाळीस अकराचा शेतकरी मित्रांनो तुम्ही वापर करू शकता फुटव्यासाठी. एक्सलंट ग्रेड आहे फर्टिस कंपनी नागार्जुना ग्रुपचे, रिझल्ट चांगले फुटव्यासाठी. अकरा चव्वेचाळीस अकरा अर्ध्या एकरासाठी तुम्ही दोन ते अडीच किलो अकरा चव्वेचाळीस अकरा, नंतर दोन ते तीन दिवस गॅप देऊन सहा पंचेचाळीस सहा किंवा पाच पंचेचाळीस पाच, तुमच्या मार्केटला ज्या जी खतं अवेलेबल आहेत, जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्या तुम्ही ग्रेड सोडू शकता. अकरा चव्वेचाळीस अकराला तुम्ही अकरा बेचाळीस अकरा किंवा मग तेरा चाळीस तेरा सुद्धा सोडू शकता. नंतर दोन ते तीन दिवसाचा, म्हणजे प्रत्येक खतामध्ये दोन ते तीन दिवसाचा गॅप देऊन तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस झिरो ही सुद्धा फुटव्यासाठी ग्रेड चांगली आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्यासुद्धा तुम्ही वापर करू शकता. चौदा अठ्ठेचाळीस आहे, दीड किलो, एक ते दीड किलो वीस गुंठे क्षेत्रासाठी तुम्ही ड्रिपने देऊ शकता. नंतर बारा एकसष्ट झिरो आहे फुटव्यासाठी, बारा एकसष्ट झिरोचा अडीच ते तीन किलो बारा एकसष्ट झिरो वीस गुंठे क्षेत्रासाठी व्यवस्थित शंभर लिटर द्रावण करायचं आणि ड्रिपने ते सोडून द्या. म्हणजे मार्केटमध्ये बऱ्याचशा ग्रेड आहेत, पण काही नवीन प्लस जुने असे एकत्र करून जर तुम्ही त्याला गुलछडीला खत व्यवस्थापन केलं, मग पहिल्यांदा सांगितलं अकरा चव्वेचाळीस अकरा, नंतर त्याला तेरा चाळीस तेरा किंवा अकरा बेचाळीस अकरा, नंतर मी सांगितले की चौदा अठ्ठेचाळीस झिरो ही सुद्धा ग्रेड मार्केटमध्ये चांगली आहे, त्याचा त्याचा रिझल्ट चांगला आहे. दोन ते तीन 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 दिवसांनी चार गॅपने तीन चार तीन चार, म्हणजे जशी तुमची परिस्थिती काही पाच दिवसांनी सुद्धा तुम्ही खतं सोडू शकता. नंतर झिरो बावन्न चौतीस दोन ते अडीच किलो वीस गुंठे क्षेत्रासाठी. नंतर तुमचा तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम नायट्रेट बोरॉन, म्हणजे कॅल्शियम नायट्रेट दो तीन किलो आणि बोरॉन दोनशे पन्नास ग्रॅम दोन्ही एकत्र करून तुम्ही ड्रिप न्या, जेणेकरून जी जाडी म्हणतो आपण जाडी चांगली येईल. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करताय म्हणजे एन पी के बी द्या, प्लस त्यामध्ये एक पंधरा दिवसांनी त्याला मायक्रोन्युट्रिएंट द्या. म्हणजे मार्केटमध्ये जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, zinc, ferrous, magnesium, molybdenum, boron, जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते ड्रिपने द्या, जेणेकरून फुटवे काढण्यासाठी त्यामध्ये त्याचा रोल सुद्धा चांगला प्ले होतो. आणि मग तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट जास्त लागत नाही, पण थोडे थोडे जरी तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट त्यामध्ये एन पी के बरं दिली तर त्याचा जे रिझल्ट आहेत हे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुम्हाला चांगले येणार आहेत. बरेच शेतकरी काय करतात, गुलछडीला वॉटर सोल्युबल खतं देत नाही, मग म्हणतात तेव्हा आमचं उत्पादन निघत नाही. पण गुलछडीमध्ये किंवा निशिगंधामध्ये तुम्ही जी वॉटर सोल्युबल खतं सोडताय, वॉटर सोल्युबल खतं चार पाच तीन चार तीन चार चार पाच, जशी तुमची सिच्युएशन आहे, खाली जसं वापसा कंडिशन आहे, वापसा कंडिशन बघून तुम्ही त्याला जर निशिगंधाला खत व्यवस्थापन केलं तर शंभर टक्के तुम्ही उत्पादन चांगलं काढू शकता. आता महत्त्वाचा विषय आला की बरेच शेतकरी बाबा आमची अर्धा एकर गुलछडी, आमची दहा गुंठे गुलछडी आहे, आमचं उत्पादन किती निघू शकतं. शेतकरी मित्रांनो, उत्पादन हे शेवटी तुमचं खत व्यवस्थापन कसं आहे, पाणी व्यवस्थापन कसं आहे, तुमचं ड्रिप मॅनेजमेंट कसं आहे, फवारण्या कशा आहेत, त्याच्यावर तुमचं उत्पादन देत असतं. पण वीस गुंठे क्षेत्र जर असेल तुमचं अर्धा एकर आणि तुमचं चांगलं तगडे मॅनेजमेंट असेल तर अगदी काही शेतकरी चाळीस किलो पन्नास किलो गुलछडीचं उत्पादन हे काढतायत. गेल्या वर्षी आम्ही पार गणपतीमध्ये काही शेतकऱ्यांनी चाळीस पन्नास किलो सुद्धा अर्ध्या एकरामध्ये उत्पादन घेतलं होतं आणि एकरामध्ये फार काही शेतकरी सत्तर ऐंशी किलो गेलते. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्यावर विश्वास बसत नाही किंवा खरंच गुलछडी एवढं उत्पादन आहे का. पण शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन तुमचं तगडं असेल गुलछडीमध्ये तर हंड्रेड पर्सेंट तुमचं उत्पादन हे उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगलं निघत असतं. आता मार्केटमध्ये बरीचशी संजीवक आहेत, ॲमिनो ॲसिड असतील, फॉलिक ॲसिड ॲसिड असेल किंवा काही संजीवक आहेत, संजीवक सोडल्यानंतर सुद्धा जी फुटवे आहेत, फुटव्यांची संख्या चांगली मेंटेन होते. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नवीन एक किट मार्केटमध्ये लॉन्च होते आता, सदाबहार फ्लावर स्पेशल किट म्हणून. तर ते किट आल्यानंतर तुम्हाला मी त्या किटाची माहिती पूर्ण सांगणार आहे किंवा किट काम कसं करतं, किंवा जर तुम्ही ते गुलछडीला किट वापरलं सदाबहार फ्लावर स्पेशल किट, तर तुम्हाला जे उत्पादन म्हणतो आपण, उत्पादनामध्ये हंड्रेड पर्सेंट वाढ तर होणारच आहे, पण जसं पिकाला एन पी के लागतात ना, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, ही तुमची एन पी के झाली म्हणजे मेजरली. नंतर सेकंडरी कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि प्लस तुमची सूक्ष्म अन्नद्रव्ये सहा, म्हणजे हे तीन, हे तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ, म्हणजे पूर्ण तुमचे बारा जे अन्नद्रव्य आहेत, अन्नद्रव्या व्यतिरिक्त त्यामुळे तुमचं जे काही संजीवक असतात ते फुटव्यासाठी चांगले काम करतात, ग्रोथसाठी चांगले काम करतात, त्याचा सुद्धा रिझल्ट चांगले आहेत. आल्यानंतर तुम्हाला त्याचा व्हिडिओ येईल आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार किंवा त्यामध्ये किट वापरलं कसं जातं गुलछडीमध्ये, म्हणजे जसं तुमचं खत वापरता वापरता तुम्ही त्यामध्ये संजीवकाचा वापर केला तुम्हाला रिझल्ट येत. हे रिझल्ट शेतकरी मित्रांनो अप्रतिम येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आपला जो पुढचा व्हिडिओ येणार आहे गुलछडी पिकामध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये गुलछडी पिकामध्ये मिलीबग व्यवस्थापन, ह्याच मध्ये तीन ते चार दिवसामध्ये थोडासा पाऊस पाऊस चालू आहे, आपल्याला व्हिडिओ काढणं शक्य नाही. एक तीन ते चार दिवसामध्ये आपला पुढचा जो व्हिडिओ येणार आहे की बाबा गुलछडी पिकामध्ये मिलीबग व्यवस्थापन किंवा पिट्या टेकणाचं व्यवस्थापन गुलछडीमध्ये कसं केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.